फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचे सांगून ट्रक अडवून जबरदस्तीने लुटमार करणारे तीन आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 11/5/2025 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास येवला टोलनाका येथे चार अनोळखी इस्मानी गाडी आडवी लावून आम्ही फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचे सांगून दोन सुपारीने भरलेले ट्रक हे जबरीने नाशिक येथे घेण्यास सांगून ते उद्योग भवन, सातपूर, नाशिक येथे लावून सदर गाडीवरील चालक यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांची कागदपत्रे जबरीने काढून घेतले. त्याबद्दल फिर्यादी मनीशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सदर चार अनोळखी इस्मांविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 141/2025, भारतीय न्याय संहिता 126(2), 309(4), 204(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार 2512 नितीन जगताप व पोलीस अंमलदार 2021 राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये बसून गरवारे पॉईंट येथून अंबड लिंक रोडने पॉवर हाऊसकडे जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक रमेश कोळी, पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके, पोलीस हवालदार वाहक धनंजय शिंदे, पोलीस हवालदार वाहक रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार मुक्तार शेख, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे अशांचे पथक तयार करून सदर पथकाने गरवारे पॉईंट येथे सापळा रचून आरोपी यांना त्यांच्या ताब्यातील DVI Swift car क्रमांक MH 15 CD 7774 कारसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, वय 37 वर्ष, राहणार अशोका मार्ग, सुप्रीम डॉक्टर मुदंडा यांचे हॉस्पिटल शेजारी, विजय ममता टॉकीज मागे, आदित्यनगर, नाशिक. मयूर अशोक दिवटे, वय 32 वर्ष, व्यवसाय चालक, राहणार बुधवार पेठ, देशपांडे गल्ली, भद्रकाली, जुनी नाशिक असं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची VDI Swift car, mobile phone, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांची कागदपत्र, ड्रायव्हर लायसन्स आणि मालाच्या पावत्या असा एकूण 4,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
त्यानंतर सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नवीन सोनवणे हा टिळकवाडी सिग्नल येथे येणार असल्याबाबत पोलीस अंमलदार 2544 मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना माहिती दिली असता त्यांनी सदर आरोपितांना शोध घेण्याकामी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये व टीम यांचे पथक तयार करून सदर पथकाने टिळकवाडी सिग्नल भागातून इसम नामे अशोक सोनवणे, वय 35 वर्ष, राहणार न्यू मैत्रेय सोसायटी, कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक रमेश कोळी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक समाधान पवार, तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे अशांनी केलेली आहे.